पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विवेकाने ज्याने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गूढ रसिकत्व उकलिले, लसितसे तरतरविला श्री धार्मिक तरू, तया ज्ञानेशा ते विमलमतीने वंदन करू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सूर्य आधीस्टली प्राची जगा रानिव दे प्रकाशाची, तैसी श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. खरोखर आज ज्ञानेश्वर माऊलीचे कितीतरी गुण गायले तरी या जगाची सगळ्याची आई आहे. गीता हे मूळ खोड आहे. कारण जगाला असा उपदेश केला की आपण कसं उद्धारावा आणि आपण मानव जन्माला आलेला आहोत. आता याच्या पलीकडे जन्म नाही, जन्म नाही आणि तुका म्हणे माझी भाकर. आज आपल्या जीवनामध्ये माऊलीनं असा काही उपदेश केला, सृष्टी सूर्य आधीस्टली प्राची जगा रानिव दे प्रकाशाची, तैसी श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. खरोखर आज माऊली काय म्हणतात, सूर्याने निस्ता पूर्व दिशेचा अंगीकार केला अरे केला, जगा सगळ्या जगाला प्रकाशाचं राज्य देते. किती ताकद आहे सूर्यामध्ये की दाही दिशा, जशी पूर्व दिशाच्या रावळी उदयाची सूर्य दिवाळी, केरी दिशा तयाच्या काळी काळीमा नाही. एकदा सूर्याने पूर्व दिशेचा अंगीकार केला की दाही दिशात प्रकाश पसरतो. त्याचप्रमाणे आपल्याला माऊली श्रोत्या तू इथं ज्ञान सांगायला बसला बाबा. आजकालचे संत म्हणजे सगळे खोटे संत आहेत. त्यांनी सांगितलं बाबा दाही दिशाला प्रकाश होतो, पण तू कमस कम तुझ्या भोवती जे बसलेले श्रोते आहेत त्यांना निदानची कमस कम ज्ञानाची दिवाळी कर.
आता आपण अनेक प्रकारचे दिवाळ्या करतो, दिवाळ्या करतो, वर घरावर दिवे लावितो, पण ते दिवे काय उपयोगाचे आहे? ते जर पालथा झाला तर सगळ्या घर जाळून टाकीन, काहीतरी करेन, कारण ते चटका देणार दिवा आहे. पण इथं सांगितलं माऊलीना, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, प्रत्येक जीवामध्ये ज्ञानाचा दिवा लावा म्हणते. तशी स्वतः ज्ञानाची दिवाळी करी. कोणती दिवाळी सांगितली? ज्ञानाची. तर ज्ञान कशाला म्हणतात आणि तू कोण आहे, तू कशासाठी आलेला इथं? म्हणून संत म्हणतात, बाबा रे तू कहाँ से आवेगा, कहाँ जावेगा, ये कुछ मालूम करना. दो दिन की जिंदगी बंदे हुशार होकर चलना. हे बाबा रे, तू 2 दिवसाची जिंदगी आहे, तू हुशार होऊन चल, जीवनामध्ये काही ठुलेलं नाही. म्हणून आपण श्रोते जे बसलेले आहे त्यांना ज्ञानाची दिवाळी कर, जगाला प्रेम अर्प, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. म्हणून संत म्हणतात, बाबा तू खरोखर भगवंत आहे, भगवंत नाही कुठं. तुका म्हणे सांगू किती, तुम्ही सर्व भगवंताच्या मूर्ती आहेत, पण आपण ते जाणीत नाही, मी कोण आहे म्हणून जाणीत नाही. मग आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार कसा व्हावा? जे ज्ञान जयाच्या हाती तोच समर्थ मुक्ती. जसा शतमक संपत्ती स्वर्गीची, ज्याने हजारो यज्ञ केले ते स्वर्गाचा वास करेन. स्वर्ग म्हणजे खूप श्रीमंत होईन एखाद्या वेळेस, पण ते श्रीमंत होऊन काय उपयोग आहे? तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, नाही तर घेती प्राण. पण ज्ञान धन असं आहे की तुपल्या कामाला येणार आहे शेवटला, दुसरं कोणतं धन कामात येत नाही. धन मिळून कोटी संगन येरे लंगोटी. म्हणून आपल्याला फक्त ज्ञान धन घ्यायचं आहे. ज्ञान कशाला म्हणतात आणि ते कसं आहे? बाबा तुपल्या हृदयात आहे आणि तू तेच आहे. कोण आहे तो? भगवंत आहे. तो तोची आहे. तरी काही की जे बुद्धी तैशी नव्हे, देखा स्वप्नीची आहे मारे किसाचे. तू ज्याला पाहतो ते तू आहे, पण तुला समजत नाही मी काय करतो. मी नुसत्या तीर्थयात्रा करतो, मी इतक्या यात्रा केल्या तितक्या यात्रा केल्या, काय उपयोग आहे त्याचा? शेवटला मरणच अटळ आहे. नाही त्या खाली तिकडंच ऑक्सिजन मरत. म्हणून संत म्हणतात, न लागते सायस जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. जाऊ नको भाऊ, तू घर सोडून कुठं जाऊ नको. घरी एक ठाईच बसून एका करा चित्त, आवडीने आनंद आळवावा. जायचं गरज नाही ना दूर.
शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी मोले मिळत नाही हाटी. तो ह्याच हातात साधन आहे भाऊ. तू जन्माला आला, ते काही एखाद्या बाजारात मिळणार पैसे देऊन घेणार साधन नाही. म्हणून तू जन्माला आल्याच्या नंतर जगात अशी दिवाळी कर, श्रोत्या ज्ञानाची दिवाळी करी. श्रोत्याला ज्ञान कशाला म्हणते हे सांग. मग ज्ञान म्हणजे काय? ज्ञान म्हणजे जे आपल्या हृदयात आहे. आपण नाही एखाद्या जनावराला जर हाक मारली तर त्याच्याकडे ज्ञान आहे का? फक्त त्याला बोलता येत नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्व भूतात ज्ञानेश्वर आहे, कोण्या ठाई नाही. जिवंत समाधी कशाला म्हणते? कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकाचा मायबाप दर्शने हरिताप, सर्व भूती सुखरूप ज्ञानोबा माझा. कोण्या भूतात ज्ञान नाही, त्याला जिवंत समाधी म्हणतात. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्ञान आहे, प्रत्येकाच्या हृदयात ईश्वर आहे. पण आपण कुठंतरी मंदिर, देव, तीर्थयात्रा फिरून फिरून मरून जातो, पण ते सापडत नाही. का सापडत नाही? आपली जी हरणासारखी गती झाली, हरणार नाही कोणाला सगळ्या झळा दिसल्या मृगजळाच्या पाठीमाग धावत हरण आणि ऊर फुटून मरत ते, पाणी नाही ना. फुटणे पडे तो मृगवाडी आहो, परी ते न म्हणे राहो, परी ते म्हणे फुटोने पडे तो मृगवाडी आहो, परी ते न म्हणे माव रोहिणीची. रोहिणी नक्षत्राला झळाया ऊर फुटून ज्ञानेश्वर महाराज मरत ते हरण, इथं पाणी तिथं झाडाच्या पाठीमागे लागून लागून. तसं आपण प्रत्येक जण देवाच्या पाठीमागे लागले झाडाच्या. इथं देव सापडन, चार धाम केल्यावर सापडन, दोन धाम केल्यावर सापडन, ते कशा सापडत? हा हा देवच नाही ना बाबा, तू देव आहे, पण त्याला कळाना मी कोण आहे. तूच राजा आहे, पण तुला स्वप्नात भिकारी झाला, जेव्हा आला तर तूच आहे, आहे की नाही? म्हणून प्रत्येक जण हा ईश्वर आहे. इथं काही नाही, भेदभाव धरू नका. फक्त फक्त तुम्ही देव आहात, कोणाला दुःख देऊ नका. दुःख दिलं तर ते पाप भोगणंच आहे. म्हणून आपल्याला आज गीतेत सांगितलं आहे, धृतराष्ट्र हे पूर्ण आंधळा बांधलेलं आहे मायेना. धरतीवर राहणारा राष्ट्र म्हणजे धरत राष्ट्र, आणि तो मायेने आंधळा झाले. बस करायचं का? बर. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. काय आता जामवंत महाराज की जय.
10 मिनिटाचं आहे.